नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. आरोग्य विभाग भरती एन एच एमचा एक जी आर आलेला आहे आणि हे आरोग्य विभागाची भरती नाही आहे हे मी तुम्हाला सांगतो, पण काही चोट्टनपूर के लुट्टन दासोने ये बोल दिया की आता ही आरोग्य विभागाची भरती आहे. हे आरोग्य विभागाच्या अंतर्गत जी आपलं एन एच एमचा विभाग काम करतो, नॅशनल हेल्थ मिशनचा काम करतो, त्याविषयी जी आर आलेला आहे आणि त्यामध्ये काय माहिती आहे ते आपण डिटेल समजून घेऊया. जर तुम्ही आरोग्य सेवकाची जर भरती करणार असाल किंवा त्या पदासाठी करणार असाल ना, तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, तर त्या माहीत असल्या पाहिजे. आता नांदेडची जी भरती आलेली आहे, नांदेड जी एम सी एकदा होऊन गेलेली आहे. बरेचसे शिक्षकांनी सांगितलं की ही परत आता ही नांदेड जी एम सीचीच भरती आहे. ऑफकोर्स आहे, वरवरून जर पाहिलं तर तुम्हाला ती जी एम सीच आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच आहे, पण ते आयुष संचालनालयाचं आहे. म्हणजे आता जे डी एम ई आर आहे, आयुष संचालनालय काय आहे आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज काय आहे, याच्यातला छोटासा बारीक संबंध जर तुम्हाला जर समजला ना, तर अभ्यास करायलाही गोडी येते, मजा येते. तर आजच्या विभागा आजच्या व्हिडिओमध्ये एन एच एमचं वगैरे ते बा म्हणजे नांदेडचं आणि त्याचं डी एम ई आर वगैरे ते नंतर पाहू, पण आरोग्य विभागाचा हा जो जी आर आहे तर तो आता पाहून घेऊया. तत्पूर्वी आपण आपल्या ॲप्लिकेशनवरती आपण सगळ्या विषयाच्या तयारीसाठी, सरळ सेवेच्या तयारीसाठी फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये या सर्व विषयांच्या नोट्स ज्या आहेत ना, तर त्या अवेलेबल केलेल्या आहे. यामध्ये ऑडिओ नोट्ससुद्धा आहे, अगदी इंग्लिश, मराठी, अर्थशास्त्र, इंग्लिश, इंग्लिश वोकॅबचं स्पेशल आहे, then भारताचा इतिहास आहे, वन लाईनर, भूगोल, ठोकळे वगैरे सगळं काही आपण दिलेलं आहे. फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये आहे. ॲप्लिकेशन आपलं डाउनलोड करा आणि त्यावरती तुम्हाला हा कोर्स मिळेल. जर समजा काही प्रॉब्लेम आला तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. चला आता आपण बघू बघूया की ही जाहिरात काय आहे. आता सगळ्यात अगोदर ही जाहिरात ना, ही जाहिरात म्हणजे पाठपुरावा घेण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं एक पत्र लिहिलेलं आहे. पाठपुरावा कोणाला द्यायचा आहे? केंद्र सरकारला. म्हणजे आता ही जी भरती आहे ना, तर ही भरती कोणाकडून होते? केंद्र सरकारकडून होते. आयुष राष्ट्रीय, हे पहा इथे दिलेले पहा, राष्ट्रीय सेवा अभियान एन एच एमचं आहे, नॅशनल हेल्थ मिशनचं हे पत्रक आहे. आणि इथं काय दिलेलं आहे की मनुष्यबळ माहिती त्यांना पाठवायची आहे. आता जर समजा एन एच एमची जर समजा हा एक प्रोजेक्ट आहे, नॅशनल हेल्थ मिशन हा एक आरोग्य विभागाच्या मार्फत चालवला जाणारा प्रोजेक्ट आहे. त्याच्यावरती तात्पुरत्या म्हणजे टेम्पररी लोकांना काय केलेलं आहे, हायर केलेलं आहे. मग आता या प्रोजेक्टच्या अंतर्गत यांनी काय सांगितलेलं आहे, हे पहा, केंद्र शासनाकडून राज्य शासनाकडून प्राप्त संदर्भावर आवश्यक ती कारवाई. म्हणजे केंद्र शासनाकडून हे आलेले महाराष्ट्र शासनाला की बाबा तुमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक तालुका जिल्ह्यामध्ये नॅशनल हेल्थ मिशनच्या अंतर्गत किती लोक काम करतात त्याची माहिती द्या. म्हणजे आता जर सुधारित भरती जर करायची असेल केंद्र सरकारला, तर त्यावेळेस सध्या स्थितीत किती लोक काम करत आहेत ठीक आहे, तर याचा अहवाल तयार करायसाठी हा ही माहिती यांनी मागवलेली आहे. बघा, अवर सचिव यांनी सांगितलेलं आहे, उपरोक्त विषयानुसार कळवण्यात येते की केंद्र शासनाच्या विभागात विभागांतर्गत नियमित सेवेतील M P W, female male, staff nurse, lab technician, pharmacist, M B B S, clinical specialist या संवर्गातील मंजूर मंजूर झालेले आणि भरलेले आहेत. हा, येणाऱ्या रिक्त विषय जागे नाही आहे. हे हे जे सुखे समंदर के दरियाई घोडे आके आपको बोलते हैं की आता ही नवीन भरती येणार आहे आणि ही भरती येणार आहे, हे ऑलरेडी भरलेले आहेत लोक आणि त्यांची काय माहिती सांगितलेली, विचारलेली की किती आहे भरलेल्या रिक्त पदांची माहिती ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतची माहिती अद्ययावत करून उपसंचालक आरोग्य सेवक मंडळ यांच्याकडे पाठवणे. ठीक आहे, हे फक्त एक साधारण आहे. आरोग्य विभागाच्या भरतीविषयीचं त्यांनी तीन महिने पुढे लोटलेलं आहे. ठीक आहे, मी काही निगेटिव्ह वगैरे सांगत नाही, पण मला असं वाटतं की जे आहे ते सांगितलं ना विद्यार्थ्यांना तर थोडंसं पटेल. आणि ही एन एच एम जो आहे ना, तर हा एक सेपरेट आरोग्य विभागाच्या अंतर्गत म्हणजे केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे, हा महाराष्ट्र सरकारचा नाही. मग केंद्र सरकारचा प्रोजेक्ट असल्यावर महाराष्ट्र सरकारच्यावर पदभरती करू शकेल का? ऑफकोर्स नाही करणार. ठीक आहे, तर या साध्या सिंपल गोष्टी आहेत, तर त्या तुम्हाला कळाव्या म्हणून मला असं वाटतं की आलेले पत्रक वगैरे जे आहे ना, हे पहा इथं निरोगी गाव निरोगी देश, महाराष्ट्र शासनाचं जर असतं ना तर निरोगी राज्य लिहिलं असतं इथं, कारण त्यांनी ठेका नाही घेतला बाकीच्या देशाचा, त्यांनी फक्त काय महाराष्ट्र राज्याचाच आहे. तर हे हे केंद्र शासनाचं आहे. ठीक आहे, आणि मग इथं खाली त्यांनी दिलेलं आहे की एम डी असेल, एम बी बी एस असेल, जी कोणती पदं असेल ती भरलेली. ठीक आहे, हे बघा, हां हे इथं दिलेलं आहे. तर या फॉर्मॅटमध्ये ते बनवून पाठवायचं आहे आणि कालांतरानंतर काही दिवसानंतर केंद्र सरकार जे तर ती यावरती काहीतरी बजेट अलॉट करणार आहे आणि ही भरती जी आहे तर ती कंटिन्यू होईल किंवा मग आणखी पदं ॲड होतील यामध्ये. ठीक आहे, सिम्पल गोष्ट आहे. डोळे उघडे ठेवा आणि जे पत्रक आहे, मला असं वाटतं की तुम्ही माझ्याही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही पडली पाहिजे. जर पत्रक आलं त्यात वाचलं ना तर तुम्हाला समजलं पाहिजे. म्हणून मी नेहमी सांगतो तुम्ही जी आर वाचायला शिका. जर आपल्याला माहिती नसेल तर कोणीही आपला येऊन म्हणजे बकरा बनवल्यासारखं किंवा हे करतो. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये काही दिक्कत डाऊट क्वेरी परेशानी असेल तर नोंदवू शकता. आता पुरते एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.